नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाडकी बहिणींसाठी अशी महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींना खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नाही, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण की महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत जमा करणार आहोत. परंतु आता या ठिकाणी काही निवडक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नाही. तर आता या ठिकाणी यासाठी काही महत्त्वपूर्ण कारणे आहेत जे की जाणून घेणे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर कोणते हे कारण आहे आपण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्याच प्रामुख्याने पहिलं कारण म्हणजे की तुम्ही आता या ठिकाणी जर Sanjay Gandhi niradhar योजनेचा जर लाभ घेत असाल तर अशा इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. कारण की याबाबत पोर्टलवरती आता एक ॲक्शन घेण्यात आला आहे. म्हणजेच की जर तुम्ही Sanjay Gandhi niradhar योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्ही लाडकी बहिणीचे सुद्धा पैसे घेत असतील तर तुमच्या नावावर यस ऑप्शन दाखवत आहे. म्हणजेच आता या ठिकाणी तुमच्या लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया मिळणार नाही की तुम्हाला Sanjay Gandhi niradhar योजनेचा आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळात आता वेबसाईटवरती विविध प्रकारचे तुम्हाला ऑप्शन्स पाहायला मिळतील. जर त्यामध्ये तुम्हाला इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ मिळत असेल तर अशा या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे पाहायला मिळणार आहे. तर मग आता 2 नंबरचं कारण म्हणजे ज्यामुळे तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार नाही ते पाहूयात. आता या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन महत्त्वपूर्ण म्हणजे तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या बँकेचा सर्व प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे तुम्हाला अजून या ठिकाणी 1 किंवा 2 दिवसाची वाट पाहावी लागणार आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आहे का ते चेक करणं महत्त्वपूर्ण आहे. तुमचा मोबाईलमध्ये रिचार्ज असणे खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणजेच बँकेचे मेसेज येत नाही, तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे जमा झाले असताना देखील तुम्हाला मेसेज येऊ शकत नाही रिचार्जमुळे. खात्यावरशी पैसा जमा झाले की नाही हे एकदा चेक करून घ्यावे. या ठिकाणी तुम्ही म्हणाल की जर 2-3 दिवसांनी जर पैसे मिळाले नाही तर काय करायचं? पहा, चिंता करू नका. तुम्हाला आता फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता सोबतच फेब्रुवारीमध्ये 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती एकत्रित जमा होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करायची गरज भासणार नाही. अशा प्रकारे अजून तुम्हाला 1 किंवा 2 दिवसाची वाट पाहिजे देखील बँक खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता जमा होईल. या ठिकाणी काळजी करायची गरज भासणार नाही. माहितीपूर्ण असा व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.